इंस्टाग्रामचा डीएम आणि कात्रज घाटात झालेला अमनचा शेवट. एका अनोळखी मुलीचा इंस्टाग्राम डीएम, आज कात्रज घाटात भेटशील का? सतरा वर्षांचा अमन हसत मोबाईल खिशात ठेवतो, पण त्याला काय माहीत मित्रांनो, तो मेसेज त्याच्या आयुष्यातला शेवटचा मेसेज ठरेल. पुण्यात राहणारा अमन गचंद एक साधा मुलगा, वय फक्त सतरा, ना गुन्हेगारी ना वाईट सवयी. सकाळी घरातून बाहेर पडताना त्याने आईला सांगितलं होतं, थोड्या वेळात येतो, पण तो कधीच परत आला नाही मित्रांनो. रात्र झाली, फोन बंद, आईची काळजी वाढत गेली. पोलीस तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर आली. अमन काही दिवसापासून एका मुलीशी इंस्टाग्रामवर बोलत होता. गोड बोलणं, भेटीचं आमंत्रण आणि शेवटी कात्रज घाटात ये असा मेसेज. बिचारा अमन त्या मेसेजच्या उत्साहात कात्रज घाटात जाण्याचं ठरवतो. तिथे गेल्यानंतर त्याला जे दिसलं ते दृश्य बघून नक्कीच तुमच्या अंगावर काटा येईल मित्रांनो, कारण तिथे त्याला भेटायला मुळात मुलगी नव्हतीच. संध्याकाळची वेळ, डोंगराळ भागात शांतता पसरलेली होती आणि अचानक काही तरुण समोर येतात. ते अमनचे जुने ओळखीचे मित्र होते. मनात जुनं वैर आणि इंस्टाग्राम प्रोफाईलवर फक्त एक सापळा होता. अमनला काही समजायच्या आत त्याला जबरदस्तीने घाटातून दूर नेलं. एका निर्जन ठिकाणी त्याला नेण्यात आलं मित्रांनो. त्या ठिकाणी शब्दच नव्हते, फक्त राग होता. दगड, धारदार हत्यार, एकामागोमाग एक वार. अमन ओरडत होता, पण ऐकायला कोणीच नव्हतं. काही वेळात तो शांत झाला कायमचा. त्याचा मृतदेह पुरण्यात आला. जणू काही घडलंच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. दोन दिवसांनी अमनच्या आईने पोलीस स्टेशन गाठलं. मिसिंग रिपोर्ट दाखल झाली. मोबाईल लोकेशन, इंस्टाग्राम चॅट्स, एक एक धागा उलगडत गेला आणि शेवटी कात्रज घाटाजवळील सत्य बाहेर आलं. पोलिसांनी आरोपींना अटक केली. दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी फक्त एका खुनाची नाही, तर सोशल मीडियावरील आंधळा विश्वास, खोट्या प्रोफाईल मागचं सत्य आणि क्षणात संपलेलं आयुष्य. आज अमन जिवंत नाही, पण त्याची कथा आपल्याला एक इशारा देते. डीएम मागे चेहरा असतोच असं नाही. म्हणूनच सोशल मीडियावर आंधळा विश्वास ठेवू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण एक जरी जीव वाचला तरी ही कथा सांगणं सार्थ ठरेल. धन्यवाद.